गोविंद बोलो हरि गोपाल बोलो.
गोविंद बोलो हरि गोपाल बोलो.
राधा रमण हरि गोविंद बोलो.
ओ राधा रमन हरि गोविंद बोलो.
गोविंद बोलो हरि गोपाल बोलो.
ओ गोविंद बोलो हरि गोपाल बोलो.
हरि बोल. गोविंद बोलो हरि गोपाल बोलो.
गोविंद बोलो हरि गोपाल बोलो.
राधा रमण हरि गोविंद बोलो.
ओ राधा रमन हरि गोविंद बोलो.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे
हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे राम हरे हरे.
हरे हरे.
बोलिए भक्तवत्सल भगवान की, श्री हनुमान जी महाराज की, उमा महेश्वर भगवान की जय. जय श्री सीताराम. आज आपल्या तेने ज्यांची वाट पाहत होतो असं आमचं श्रद्धास्थान आणि आपल्या सर्वांचेच श्रद्धास्थान असणारे आदरणीय श्रद्धेय हरिभक्तीपरायण महंत गुरुवर्य श्री उद्धवजी महाराज मंडलिक आदरणीय बाबा या ठिकाणी आलेत. एकदा बाबांच्या स्वागतासाठी जोरदार टाळी वाजवा. अहो भाग्य, हा पारमार्थिक स्नेह बाबांनी आम्हाला दिला. आणि मी नेहमी म्हणत असते, लाडकी लेक मी संतांची आणि मजवर कृपा बहुतांची. बाबांची मी लाडकी लेक आहे आणि लेकीप्रमाणेच बाबा जिथे कार्यक्रम असतो तिथे आम्हाला आमंत्रित करतात. एवढा माझा मोठा अधिकार नाही की मी कथा सांगावी, मी कीर्तन करावं, प्रवचन करावं, पण माझे तोडके मोडके बोल त्यांना ऐकावेसे वाटतात आणि त्यांना वाटतं की लोकांनाही ते ऐकायला मिळावं, ही भावना बाबांची आहे. म्हणून अंतकरणापासून बाबांना साधुवाद, धन्यवाद देते आणि त्यांच्या चरणी नतमस्तक होते. त्यांनी आपले आशीर्वाद असेच आमच्या पाठीशी राहू द्यावेत आणि हा स्नेह शेवटपर्यंत असाच ठेवावा ही बाबांच्या चरणी प्रार्थना करते.
पंढरीनाथ महाराज की. आपल्या राहुरी फॅक्टरी देवळाली प्रवरा या पुण्यभूमीमध्ये संपन्न होत असलेली भगवान श्री प्रभू रामचंद्रांची रामकथा, रामकथेच्या प्रवक्त्या आणि वारकरी संप्रदायामध्ये पिढीमध्ये जी काही मोजकी अभ्यासू आणि वारकरी संतांचा तत्वविचार, आपल्या धर्मग्रंथांचा यथार्थ विचार आपल्या अभ्यासानं चिंतनानं समाजापर्यंत पोहोचवणारी जी महत्त्वाची मंडळी आहे त्यामध्ये रामायण कथाकार, भागवताचार्य आणि एक अभ्यासू कीर्तनकार म्हणून महाराष्ट्राला ज्या सुपरिचित आहे त्या ज्ञानेश्वरीताई बागुल यांचं स्वागत या ठिकाणी मी करतो. खरं म्हणजे ही कथा अत्यंत महत्त्वाच्या पर्वकाळावर होते आहे. शिवबा प्रतिष्ठान आणि आपण सर्व राहुरी फॅक्टरी परिसरातील ग्रामस्थ, भाविक, माता भगिनी प्रतिवर्षी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं हा उत्सव आपला या ठिकाणी सुरू आहे. आणि याही वर्षी उद्याची जी शिवजयंती आहे त्याला जोडूनच ही कथा या ठिकाणी संपन्न झालेली आहे. उद्याच्या शिवजयंतीला आणखी एक योग लाभलेला आहे. तिथीनुसार माघशुद्ध दशमी उद्या आली, म्हणजे जगद्गुरू तुकोबारायांचा अनुग्रह दिन आणि शिवजयंती आली. एका अर्थानं भक्तिशक्तीचा संगम उद्याच्या तिथीमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. आणि अशा या भक्तिशक्तीच्या पवित्र पर्वकाळामध्ये ज्ञानेश्वरीताईंनी आपल्याला गेली 7 दिवस जे भावपूर्वक अभ्यासपूर्वक कथा निरूपण या ठिकाणी केलं. खरं म्हणजे मायबाप हो असे वक्ते फार कमी लाभतात की ज्यांच्याकडून आपल्याला अत्यंत यथार्थ असं ग्रंथ चिंतन ऐकायला मिळतं. नाहीतर बऱ्याच वेळेला कथा रामायणाची असते, गोष्टी इतर चालू असतात, भागवताची कथा असते, संतचरित्राची कथा असते आणि वक्ता हा बराच काळ बराच वेळ तो भरकटत असतो. आता आपण सगळेजण 7 दिवस ऐकताय, मी काय सांगायचं की आपण सतत प्रत्येक चौपाईचं आपल्याला स्मरण देऊन आदरणीय ताई आपल्याला या ठिकाणी रामायण कथा अतिशय मुद्देसूदपणे आणि फार त्यांनी प्रत्येक ग्रंथाचं चांगलं चिंतन केलेलं आहे, परिशीलन केलेलं आहे, त्याच्यामुळे त्यांचं कीर्तनसुद्धा. आणि म्हणून जसं आपण सर्व मंडळी वेगवेगळ्या कीर्तनकाराचे श्रोते असता, तुम्हाला ते श्रवण आवडतं, तसं आम्ही देखील कीर्तनकार मंडळी काही आदर्श कीर्तनकारांचं श्रवण आपल्याला आवडत असतं. आणि आमच्या आवडत्या कीर्तनकारापैकी म्हणजे ज्ञानेश्वरीताईंचं कीर्तन हे अतिशय मुद्देसूदपणे, त्यातून काही ना काही वेगळं आपल्याला ऐकायला मिळेल, चांगलं चिंतन आपल्याला ऐकायला मिळेल. संस्कृतवरचा त्यांचा अभ्यास, तुलसी रामायणावरचा अभ्यास, हिंदी भाषेवरचं त्यांचं प्रभुत्व, ज्ञानेश्वरी गाथेवरचं त्यांचं चिंतन. आणि इतकी गोष्ट सोपी नसते. बऱ्याच वेळेला गावच्या भजनी मंडळामध्ये एखादा भजनी माणूस जर ताई उशिरा आला तर तो दुसऱ्या भजनी माणसाशी भांडतो. का भांडतो? तो म्हणतो माझा अभंग तू का म्हटला. म्हणजे त्यांचे अभंग सुद्धा तेवढेच ठरलेले असतात म्हणायचे, ती चाल आणि तो अभंग. इतकं सोपं नाही आहे की हजारो ओव्या, हजारो अभंग, हजारो श्लोक आणि त्याचं चिंतन करायचंय. ते नुसतं पाठांतर नव्हे, पोपटपंची नव्हे, गुरुमुखातून वडीलधाऱ्यांकडून त्याचं चिंतन करून मग त्याच्यावरती भाष्य करून समाजातला त्याच्यातला अर्थ आणि भाव या दोन्ही गोष्टी आपल्या कौशल्यानं, श्रद्धेनं समाजापर्यंत पोहोचवायच्यात. आणि ते काम अत्यंत महत्त्वाचं असतं. समाजाच्या अंतःकरणापर्यंत विषय गेला की काही ना काही परिवर्तन घडू लागतं, बदल सुरू होत असतो. आणि मला वाटतं की आज आपण सगळ्यांनी चांगलं श्रवण केलं आहे. महिला भगिनींची संख्या ही नेहमीच कुठेही गेलं तरी मोठी असते आणि आपल्या फॅक्टरीवर सुद्धा आपल्या सगळ्या माता भगिनींना ती आवड आहे. आमचे पुरुष भाविकसुद्धा धन्यवादास पात्र आहेत, कारण जे उपस्थित आपण आहात, आपण इतकी आवड आहे, श्रद्धा आहे म्हणूनच आपण आहात. पण मला वाटतं आपल्याला आपल्या जातीवर काम केलं पाहिजे आता, की आपली ही जी पुरुष जात आहे ही कुठेतरी कमी पडते परमार्थाला. आणि आपण बाकीचं जर म्हटलं, एखादा राजकीय मेळावा म्हटला की मग तिथे चढाओढ असते. नाही बोलावलं तरी तो दुसऱ्याला म्हणत असतो, भूषण म्हणून सांगत असतो, मला पण निमंत्रण आहे. अशा गमती जमती गावांमध्ये ऐकायला मिळतात. पण हे एक ठिकाण असं आहे की तुका म्हणे जवळी न पाचारिता जावे, संत चरणी भावे रिघावया. इथे निमंत्रणाची वाटच पाहू नये, कारण हरिकथा ही माऊली आहे आणि ती आपल्यासाठी सावली. हरिकथेला माऊली म्हटलंय तुकोबारायांनी. अनेक ठिकाणी हरिकथेचं गोड वर्णन आहे. आता खरं म्हणजे मी कथेमध्ये माझं कीर्तन सुरू करणार नाही, मी फक्त या कथेच्या निमित्तानं रामायण कथेचं काही श्रवण थोडंफार तुमच्याबरोबर मलाही घडावं, दर्शन या व्यासपीठाचं घडावं, ताईंना भेटावं, आपल्या सगळ्यांना भेटावं, आपल्या सगळ्यांचंही दर्शन घडावं ही भावना ठेवून या ठिकाणी आलो. शिवबा प्रतिष्ठानशी तुमचा आमचा सगळ्यांचा स्नेहसंबंध हा जुना आहे आणि या प्रतिष्ठानला धन्यवाद यासाठी द्यायचे आहेत की सगळी तरुण कार्यकर्ती मंडळी, ज्येष्ठ मंडळी एकत्र येऊन शिवजयंतीच्या निमित्तानं वेगळं काही करण्यापेक्षा एक चांगलं भक्तिमय वातावरण निर्माण करण्यासाठी प्रयत्नशील असतात. आणि प्रतिवर्षी कधी कीर्तन महोत्सव, कधी कथेचं आयोजन, या सर्व अन्नदान, या सर्व गोष्टी या ठिकाणी ते घडवून आणतात.
आणि हे त्यांना पुढेही असंच चालू ठेवायचंच आहे. आणि म्हणून मी त्यांना विनंती करील की आपण ही सेवा अखंडित चालू ठेवा. त्यानिमित्तानं भोवतालच्या सगळ्या भाविकांना, विशेष करून माता भगिनींना, दूरगावी कुठे जाता येत नाही, आपल्या परिसरात असा काही कार्यक्रम घडला की त्यामध्ये सहभागी होता येतं आणि म्हणून त्यासाठी हा कार्यक्रम आपण जो करताय तो अत्यंत महत्त्वाचा आहे. तो अधिकाधिक श्रद्धेनं, अधिकाधिक भक्तिभावानं करण्याचा आपण प्रयत्न करत राहा. मी शिवबा प्रतिष्ठानचे प्रमुख आदिनाथ भाऊ, त्याचबरोबर थोरात साहेब आणि या व्यासपीठावरचे जे सर्व कार्यकर्ते आहेत सर्वांना धन्यवाद व्यक्त करतो. आदरणीय ज्ञानेश्वरी ताईंना अतिशय गोड आणि चांगली साथ देणारे सहकारी त्यांचे, त्यांनाही धन्यवाद. आणि खुद्द ताईंनी आपल्याला हा जो वेळ दिला हा तसा अडचणीचा होता. म्हणजे कार्यक्रमांचा कालावधी असतो, गणेश जयंती, तदनंतर तुकोबारायांची जयंती म्हणजे वसंत पंचमी आणि तदनंतर माघशुद्ध दशमी, हा गावोगावी सप्ताहांचा कालावधी असतो. त्यांची सुद्धा काही कीर्तनं दिली गेलेली होती इतर गावांना, पण आदिनाथ भाऊंनी या मंडळाने आग्रह धरला, ताईंशी त्यांनी संपर्क केला, परत आम्हालाही केला, आम्ही त्यांच्याशी बोललो आणि मग त्यांनी आपल्या या कथेसाठी काही कार्यक्रम त्याची थोडी सोय संगत लावली आणि आपल्यासाठी वेळ त्यांनी त्यातून बाजूला काढला आणि हा वेळ त्यांनी आपल्याला दिला. त्याबद्दल पुन्हा त्यांचे टाळ्या वाजवून आपण आभार माना, त्यांचं अभिनंदन करा. आणि पुन्हा सांगतो की जगामध्ये चांगल्या गोष्टी दुर्मिळ होत चालल्या, त्या जतन करणं आणि त्या ग्रहण करणं आपलं काम आहे. आणि म्हणून आता हळूहळू चांगली कथा आणि चांगलं कीर्तन सुद्धा दुर्मिळ होत चाललेलं आहे. दुर्दैवाची बाब अशी आहे की आपला हा हिंदू धर्म, भागवत धर्म, हा वारकरी संप्रदाय जगामध्ये श्रेष्ठ आहे असं आपण म्हणतो आणि तो आहेच. परंतु इतर धर्माचा विचार केला तर कोणत्याही त्या धर्माचे व्याख्याते, त्यांच्या धर्माचे वेगवेगळे धर्मप्रचारक हे कधीही चुकीचं भाष्य करत नाही, त्यांच्या धर्माविषयी बोलत राहतात. परंतु त्या व्यासपीठावरून ते काही ग्राम्य भाष्य म्हणा, काही मनोरंजनात्मक म्हणा, आणि मनोरंजन करता करता काहीही चुकीची विधानं ते कधी करत नाही. दुर्दैवानं कथा कीर्तनाचं व्यासपीठ हळूहळू चुकीच्या दिशेनं जात आहे. आनंदाची गोष्ट एकच आहे की चांगली मंडळी अजून पुष्कळ आहेत. ज्ञानेश्वरीताईंप्रमाणे अनेक पुरुष कीर्तनकार असतील, महिला कीर्तनकार असतील, चांगली मंडळी आपल्या समोर आहेत. पण त्या चांगल्या मंडळींचं श्रवण करत राहणं आणि त्याला प्रोत्साहन देणं आपलं काम आहे. कारण आपण शेवटी सर्वजण धर्मावर आपली श्रद्धा आहे, याच्यात काही दुमत असण्याचं कारण नाही, म्हणूनच आपण सगळं हे करतो. पण मग त्या धर्म कार्य करताना त्या धर्माची विटंबना घडण्यापेक्षा काही सेवा घडली पाहिजे.
आणि सेवा घडायची असेल तर चांगली माणसं आणली पाहिजे, त्या चांगल्या माणसांचं चांगलं श्रवण आपण केलं पाहिजे, ही खरी आपली जबाबदारी आहे. मनोरंजनाचं आपल्याला ऐकायचं तर स्वतंत्र एखादा मनोरंजनाचा कार्यक्रम घ्यायला हरकत नाही, परंतु कीर्तनाच्या कथेच्या व्यासपीठावरून मनोरंजनाची अपेक्षा ही मला असं वाटतं श्रोत्यांची कुठेतरी चूक ठरते. आणि चांगल्या विचारांचे श्रोते आहेत हे आपल्या सर्वांच्या उपस्थितीवरून सिद्ध होत आहे की आज या व्यासपीठावरून जो रामायणाचा आणि एकूण अध्यात्माचा एक श्रेष्ठ विचार आपल्याला दिला जातोय आणि त्याचंही श्रवण आपण करताय, आम्ही त्याचा अनुभव दररोज घेत राहतो. तर मला वाटतं येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आपण सर्वजण कार्यक्रमाचे आयोजक म्हणून, कार्यक्रमातले श्रोते म्हणून किंवा कार्यक्रम कीर्तन करणारे कीर्तनकार म्हणून आम्ही सगळे सुद्धा आणि आपण सगळे याची खबरदारी घेऊ की आमच्यामुळे कुठेही या धर्मकार्याला बाधा येणार नाही आणि ते अधिकाधिक उज्ज्वल रीतीनं आम्हाला कसं करता येईल, त्याची सेवा काटेकोर आणि बिनचूक नियमबद्ध कशी करता येईल याचा प्रयास आपण सगळेजण मिळून करत राहू. आणि मला वाटतं असा प्रयास करण्याचा संकल्प करण्यासाठीच प्रतिवर्षी या जयंती पुण्यतिथी येतात. या महापुरुषांच्या चरित्राकडे पाहून चांगले संकल्प आपल्याला करायचे आहेत. चुकीचं काही असेल तर ते टाकून द्यायचं आहे आणि चांगलं ते ग्रहण करायचं आहे. मला वाटतं डॉक्टरकडे आपण एकदा जातो, दोनदा जातो, तीनदा जातो, पण प्रत्येक फेरीला आपल्या तब्येतीत काही अनुकूल बदल झाले पाहिजे. थोडक्यात काय बरं वाटलं पाहिजे. नाही तर आपण 3 बाऱ्या डॉक्टरकडे गेलो आणि 4 बाऱ्या गेलो, पण आपल्यात जर काहीच बदल नाही झाला तर कुठंतरी औषध तरी चुकतंय, नाही तर पथ्य धरायला आपण कमी पडतोय. मला वाटतं आपल्याला हे कार्यक्रम करत असताना आपल्या सर्वांमध्ये बदल घडवायचे. आपल्या वागण्यात, बोलण्यात, मी कुटुंबाविषयी चांगला वागेल, मी समाजाविषयी चांगला वागेल, मी देवधर्माविषयी चांगला वागेल, हा संकल्प प्रतिवर्षी आपल्याला करायचा आहे. आणि तो संकल्प आपण केल्यास आपल्याला या कार्यक्रमाचं खरं फल मिळेल. मला वाटतं बहुतांशी आपण सगळी मंडळी त्या मार्गानं जाणारे आहात, म्हणून मी तुम्हाला धन्यवाद देतो. सर्वांनी या मार्गाचं अनुसरण करत पुढे जावं. पुन्हा एकदा ताईंचे आभार व्यक्त करतो. त्यांनी तुमच्या आमच्या सगळ्यांच्या विनंतीला मान दिला आणि महाराष्ट्रातील एक अत्यंत ज्याला आपण प्रत्येक क्षेत्रात एक कुलीन शालीन माणसं म्हणतो ना, तशा स्वरूपाची व्यक्तिमत्वही फार दुर्मिळ असतात आणि म्हणून त्यांनी अतिशय चांगली गोड भावपूर्वक अभ्यासपूर्वक रामकथा या ठिकाणी गायली. आज समारोप होतोय, आपण सर्वांनी ती ऐकली. पुन्हा त्यांना धन्यवाद व्यक्त करतो. शिवबा प्रतिष्ठानला, आदिनाथ भाऊ, त्यांच्या सगळ्या सहकारी मित्रांना की ते प्रतिवर्षी हा अट्टहास करून कार्यक्रम घडवतात, त्याच्यासाठी वेळ देतात, परिश्रम घेतात. श्रोत्यांना, मायबापांनाही विनंती, या कार्यक्रमाला आपण अधिकाधिक सहभागी होत राहावं, चांगल्या कार्यक्रमांना आपण दाद देत राहावी.
आणि शोभा प्रतिष्ठानला मी विनंती करेल की आपणही सातत्यानं चांगलं करण्याचा प्रयास जो आपला प्रतिवर्षी असतो, हे असंच चांगलं काम आपण सुरू ठेवावं. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामचंद्र भगवान की, श्री हनुमान जी महाराज की, उमापति महादेव की जय.
जय. जय. जय.
जय श्री सीताराम.